आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपल्या प्लॅनिंग स्टेजमध्ये किंवा प्रेग्नन्सीमध्ये कशी स्वतःची काळजी घ्यायची. तर काही सिम्पल आसनं आधी बघूया आपण की ह्या स्टेजमध्ये आपण कुठली आसनं करू शकतो. ॲक्च्युली प्रेग्नन्सीसाठी जी वेगळी आसनं आहेत त्यासाठी मी वेगळी व्हिडिओ पोस्ट केलेली आहे, तर ती आसनं तुम्ही नक्की रेकमेंड करा. ही काही कॉमन आसनं आहेत जी आपण प्रेग्नन्सीमध्ये आणि प्लॅनिंग स्टेजमध्ये करू शकतो. प्लस मी अशीच आसनं तुम्हाला दाखवणार आहेत की जे ओव्ह्युलेशन फ्रेंडली आहेत, इम्प्लांटेशन फ्रेंडली आहेत. त्यामुळे काही आसनं अशी आहेत की जे फर्टिलिटी बूस्ट करतील, पण जर तुम्ही कन्सीव्ह केलं असेल तर ती आसनं कदाचित तुम्हाला मिसकॅरेजला पण कारणीभूत ठरू शकतात. त्यामुळे मी तुम्हाला काही सिम्पल आसनं दाखवणार ज्यामुळे तुमची रिप्रोडक्टिव्ह स्ट्रेंथ बिल्ड होईल, आपली फर्टिलिटी पॉवर बूस्ट होईल आणि जर तुम्ही कन्सीव्ह केलं असेल तर तुमच्या प्रेग्नन्सीच्या जर्नीमध्ये सुद्धा तुम्ही ती आसनं करू शकता. असे काही सिम्पल आसनं आपण करूया. तर त्यात सगळ्यात पहिलं आपल्या सगळ्यांचं फेवरेट म्हणजेच भद्रासन. त्यासाठी दोन्ही पाय जवळ घ्यायचे. मी तुम्हाला त्यानंतर काही स्पिरिच्युअलिटीसाठी सुद्धा सिम्पल टिप्स देणार आहे, जेणेकरून आपल्या बाळावर उत्तम गर्भसंस्कार आणि बीजसंस्कार होतील. दोन्ही गुडघे जे आहेत ते समांतर ठेवायचे. सुरुवातीला एक 5 वेळा तुम्ही श्वास घेत आपले गुडघे वरती करू शकता. श्वास सोडत खालती, श्वासासोबत ही मुवमेंट करा. इनहेल करत आपले नीज वरती घेऊन जायच्यात, एक्सेल आउट करत खालती न्यायच्यात. इनहेल अप, एक्सेल डाऊन. असं 5 वेळा झाल्यावर आपल्याला ह्यात होल्ड करायचं आहे एक 5 ते 6 ब्रिदिंग ब्रिथ आउट, किंवा जसे जसे तुमची प्रॅक्टिस वाढेल तसं 1 मिनिट ह्या प्रॅक्टिसमध्ये होल्ड करण्याचा प्रयत्न करा. आपल्या ग्रॉइन एरियाला छान स्ट्रेच येतोय तो फील करा. हळूहळू डोळे ओपन करायच्यात, दोन्ही हात आपल्या गुडघ्याच्या खालती द्यायचे फॉर सपोर्ट आणि आरामात रिलीज करायचे. तर ह्या भद्रासनमुळे आपले जे ओटीपोटातलं ब्लड सर्क्युलेशन आहे ते छान होईल, त्याची आपल्या नॉर्मल डिलिव्हरीसाठी सुद्धा मदत होईल आणि फर्टिलिटी पॉवर बूस्ट करायला सुद्धा मदत होईल. यानंतर आपण सिम्पल आसन करणार आहोत, ते म्हणजे मलासन. मलासन हे तुम्ही डिलिव्हरीमध्ये करत असाल तर प्लीज आफ्टर 33 वीकच हे आसन करा. हे आसन फर्टिलिटी बूस्ट करणारं आहे, पण तुम्हाला आता वाटतं की पिरियड ड्यू आहेत म्हणजे UPT positive येऊ शकते, तर अशा केसमध्ये मलासन नका करू. ओके, पण हे नॉर्मल डिलिव्हरीसाठी आणि फर्टिलिटी बूस्ट करण्यासाठी गरजेचं आहे, त्यासाठी मी हे या व्हिडिओमध्ये इन्क्लूड केलं. सो मलासनसाठी तुम्हाला जस्ट दोन्ही पायामध्ये आपल्या बटक्सपेक्षा जास्त डिस्टन्स ठेवायचं आहे. दोन्ही हात जे आहेत ते आपल्या गुडघ्यांच्या मध्ये घेऊन जायचे. हाताने थोडं आपल्या नीजला पुश करायचं आहे, म्हणजे आपल्याला ह्या भागात ग्रॉइन एरियामध्ये छान ताण जाणवू शकते. हे आसन तुम्ही तुमच्या मेल पार्टनरकडनं पण करून घ्या, जेणेकरून त्यांच्या जेनायटल ऑर्गन्सला सुद्धा उत्तम ब्लड सप्लाय मिळेल आणि तुमच्या दोघांची फर्टिलिटी बूस्ट व्हायला मदत होईल. डोळे बंद, मेंटेन.
आमचा माइंडफुल फर्टिलिटी प्रोग्राम आहे जो मेल फिमेल दोघांसाठी आहे, जेणेकरून मेल फिमेल दोघांची फर्टिलिटी आपण बूस्ट करू शकतो. तर या प्रोग्रामचे डिटेल्स मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत, तुम्ही एकदा त्या पण गो थ्रू करा. रिलीज करण्यासाठी डोळे ओपन करायचे, दोन्ही हात रिलीज करायचे, आरामात आपल्या जागेवर बसायचे अँड रिलॅक्स. मलासनचे पण एका वेळी 2 राऊंड तुम्ही करू शकता. तर गुडघ्याचा, रिस्टचा काही त्रास, अँकल जॉईंटचा काही त्रास असेल तर त्या केसमध्ये मलासन अवॉइड करा. की त्यानंतर आपण सिम्पल आसन बघणार, मार्जासन ए अँड मार्जासन बी. हे डिलिव्हरीच्या काळात खूप गरजेचं आहे, कारण डिलिव्हरीमध्ये आपल्या पोटाचं म्हणजे आपल्या वाढणाऱ्या बाळाचं वजन आपल्या स्पाईनवर येत असतं, त्यामुळे बॅक पेनचा, सायटिकाचा त्रास होऊ शकतो. तर ते अवॉइड करण्यासाठी मार्जासन ए, मार्जासन बी आणि त्रिपाद मार्जासन ही तिन्ही आसनं खूप इम्पॉर्टंट आहेत. त्याचबरोबर तुम्ही आता Planning Stage मध्ये पण तुम्ही वेगवेगळे ट्रीटमेंट्स घेत असता, तर त्यामुळे सुद्धा बॅक पेन आपली होत असतं. IUI, IVFच्या जे ट्रीटमेंट सुरू असेल तर त्या केसमध्ये सुद्धा बॅक पेनचा खूप त्रास होतो. तर ह्यासाठी मार्जासन ए, बी, त्रिपाद मार्जासन इम्पॉर्टंट आहे. प्लस आपली सेंट्रल नर्वस सिस्टम जी आहे ती छान वर्क करावी, आपली चिडचिड कमी व्हावी, आपलं मन शांत, प्रसन्न, आनंद राहावं, ह्यासाठी हे गरजेचं आहे. कारण जर आई आनंदी असेल तर येणारं बाळसुद्धा खूप आनंदी होतं. चला मग शिकूया मार्जासन ए. त्यासाठी हळूहळू दोन्ही हात पुढे घेऊन जायचे, आपल्या हातामध्ये डिस्टन्स ठेवायचे, दोन्ही पायांमध्ये डिस्टन्स ठेवायचे, हाताची बोटं छान ताणायचे, हळूहळू आपलं मान वरती घेऊन जायचे, लोअर बॅक खालती, डोळे बंद, मेंटेन. हळूहळू डोळे ओपन करायचे, स्लोली दोन्ही हात 1-1 पाम डिस्टन्स पाठी न्यायचे, हनुवटी कंठात लॉक करायचे आणि अप्पर बॅक वरती काढायचे. यामुळे आपल्या बॅक पेन, अप्पर बॅक पेनचा त्रास कमी होतो. स्लोली पुढे जायचे आणि काही क्षण वज्रासनात बसायचे. मग आपण त्रिपाद मार्जासन करूया. तर जेव्हा आपण मार्जासन ए आणि मार्जासन बी करतो तेव्हा आपला हार्ट टू युट्रस ह्यामध्ये म्हणजे आपल्या स्पाईनवर छान ताण येतो आणि त्याच्यामधले जे एनर्जी चॅनल्स आहेत, जे चक्राज आहेत, ते छान एनर्जाईज व्हायला मदत होतात. मी ॲक्टिवेट नाही म्हणणार कारण ती खूप दीर्घ प्रोसेस आहे. जे छान योगीज असतात त्यांची कुंडलिनी शक्ती ॲक्टिवेट होऊन त्यांच्या चक्रात ॲक्टिवेट होतात, पण आपले चक्रात छान एनर्जाईज होतात. आणि as per traditional Chinese medicines हे जे चक्रात हा जो एनर्जी फ्लो जर बॅलन्स असेल तर आपली फर्टिलिटीची पॉवर छान बूस्ट होऊ शकते. त्यामुळे हे खूप सिम्पल आसन आहे, पण तुम्ही ते रेग्युलर करा, तुम्हाला नक्की तुमची फर्टिलिटी पॉवर बूस्ट व्हायला मदत होईल. नेक्स्ट आसन आपण करणार त्रिपाद मार्जासन. तर त्यासाठी आपले गुडघे सोबत ठेवायचे, दोन्ही हातांमध्ये डिस्टन्स, हळूहळू आपला उजवा हात पाठी घेऊन जायचे, उजवा पाय आणि डोकं सोबत वरती उचलायचे.
जेवढं जमेल तेवढं होल्ड करायचे. स्लोली पाय आणि डोकं सोबत रिलीज करायचे. मग डावा पाय पाठी घेऊन जायचे, डावा पाय आणि डोकं सोबत वरती उचलायचे. हळूहळू रिलीज करायचे. क्रॉसलेग पोझिशनमध्ये जात आसन रिलीज करायचं. तर हे जे त्रिपाद मार्जासन आपण शेवटी बघितलं त्यामुळे तुमचं बॅलन्सिंग छान होतं. तुम्ही प्रत्येक सिच्युएशनमध्ये बॅलन्स होऊ शकता. कारण आता हा ज्या प्लॅनिंग स्टेजमध्ये आहेत किंवा प्रेग्नन्सीमध्ये सुद्धा आपलं हार्मोनल इम्बॅलन्स होत असतं वेगवेगळ्या ट्रीटमेंट्समुळे, PCOS, PCODमुळे. त्यामुळे आपली जी चिडचिड होते, आपण इमोशनली अनहेल्दी फील करतो. तर त्यासाठी त्रिपाद मार्जासन खूप इम्पॉर्टंट प्रॅक्टिस आहे. त्यासोबतच खूप जणी मला सांगतात की प्रेग्नन्सीमध्ये सायटिकाचा पेन होतं, तर ते होऊ नये यासाठी सुद्धा त्रिपाद मार्जासन खूप इम्पॉर्टंट आहे. तर ही तिन्ही आसनं तुम्ही नक्की तुमच्या डे टू डे लाईफमध्ये इन्कॉर्पोरेट करा. खूप सिम्पल आहेत, तुम्हाला इझिली तुम्ही करू शकता. आणि जर ह्याच डिटेलमध्ये तुम्हाला जर आम्हाला जॉईन करायचं असेल तर आपला माइंडफुल फर्टिलिटी प्रोग्राम आहे, माइंडफुल प्रेग्नन्सी प्रोग्राम आहे, तर ते सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. आता नेक्स्ट पार्ट आपला की ह्या काळात आपली इमोशनल हेल्थ कशी ठेवायची. तर ह्या काळात तुम्हाला म्हणजे तुम्ही म्हणजे ॲज अ आई म्हणून तुम्ही जसं आहात त्याचा डायरेक्ट इम्पॅक्ट आपल्या बाळावर होत असतो. त्यामुळे या काळात तुम्ही जेवढं एका चांगल्या कंटेंटला कन्झ्युम कराल, म्हणजे BK शिवानीचे सत्संग आहेत, खूप सारे स्पिरिच्युअल गुरुज आहेत, या काळात तुम्ही त्यांचं ऐकाल ना तर तुम्ही मनाने आई म्हणून खूप शांत होऊन जाल आणि तुम्ही जसं आहात तसा डायरेक्ट इम्पॅक्ट आपल्या बाळावर होत असतो. त्याचबरोबर खूप छान छान पुस्तकं आहेत, जसं की घरोघरी ज्ञानेश्वरी जन्मती, वंशवेल आहे. वंशवेलप्रमाणे तुम्ही तुमच्या डाएटकडे लक्ष देऊ शकता, तुमच्या आहारातले चेंजेस करू शकता. त्याचबरोबर काही हॉरर कंटेंट किंवा ज्याने भीती वाटेल, काही असं मारामारीवाले कंटेंट हे शक्यतो या काळात एक्सपोज नका करू. मी स्वतः जेव्हा प्रेग्नंट होते तेव्हा पूर्ण प्रेग्नन्सीमध्ये मी एकसुद्धा सिरीज कुठलीही बघितली नाही किंवा कुठलाही TV channel किंवा कुठलाही मूवी बघितला नाही. मी असे सत्संगच ऐकायचे, कारण मूवी म्हटला की थोडाफार मसाला हा आलाच. आणि त्या काळात म्हणजे प्रेग्नन्सी आणि प्लॅनिंग स्टेजमध्ये आपण एवढ्या नाजूक स्थितीमध्ये असतो की लगेच थोडं जरी काही बघितलं तरी आपण घाबरून जातो आणि आई घाबरली की त्याचा परिणाम बाळाच्या हार्टबीटवर पण होतो. तर त्यामुळे जेवढं होईल तेवढा रिलॅक्सवाला कंटेंट बघा, कुठल्याही निगेटिव्ह कंटेंटला एक्सपोज करू नका. जेवढं रिलॅक्स राहता येईल, घरातलं सात्विक अन्न खाता येईल, योग्य वेळेत म्हणजे तो आपलं बायोलॉजिकल क्लॉक मेंटेन करा. सकाळी 8पर्यंत, 8 ते 10च्या आसपास ब्रेकफास्ट करा, दुपारी 1 वाजता जेवण करा, रात्री 8च्या आत जेवण करा. हे जर तुम्ही नुसतं हा एक सिम्पल रूल जरी फॉलो केलात तरीही तुमचं खाण्याच्या बाबतीतलं टेन्शन जाईल. पॅकेट फूड अवॉइड करा आणि घरात बनवलेलं छान सात्विक अन्न खा, एकमेकांशी प्रेमाने बोला आणि हा फेज खूप खूप एन्जॉय करा.
तर ही व्हिडिओ आवडली असेल तर अशाच प्रकारे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज आम्ही तुम्हाला देत राहावं असं जर तुम्हाला वाटत असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, तुम्हाला कशी वाटली त्यासाठी कमेंट करा, तुम्हाला अजून कुठल्या कुठल्या व्हिडिओज काय काय डिफिकल्टीज येतात हे आमच्यापर्यंत तुम्हाला पोचवायचं असेल तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका, म्हणजे आम्ही नेक्स्ट कंटेंट त्या व्हिडिओवर बनवायचा नक्की प्रयत्न करू. Subscribe my channel Yoga with Sayali for more such informative videos. Thank you.